मकर राशी कालसर्प योग एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत या गोष्टी अटळ आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशीचा स्वभावच स्थिर, शिस्तबद्ध आणि कर्मप्रधान असतो. मात्र दोन हजार पंचवीस मध्ये विशेषतः एक जुलैपर्यंत एक अत्यंत दुर्लभ आणि तीव्र अशा कालसर्प योगाचा प्रभाव मकर राशीवर दिसून येतो आहे. हा काळ म्हणजे परीक्षा, परिवर्तन आणि पुनर्रचना यांचा संगम आहे. नियती तुम्हाला ज्या मार्गावर नेत आहे तिथे जाण्यासाठी आधी अनेक गोष्टी मोडून पडणार आहेत. ही मोडतोड अनावश्यक आहे असं वाटेल, पण तीच नव्याची सुरुवात ठरेल. एक. मानसिक तणाव, स्व शोध आणि आत्मद्वंद. राशीचे जातक सहनशील, संयमी आणि आत्मनियंत्रित असतात. पण कालसर्प योगाच्या प्रभावामुळे तुमचं मानसिक संतुलन अनेकदा बिघडू शकतं. राहू केतूच्या प्रभावामुळे सतत अनामिक भीती वाटणं, निराशा वाटणं, रात्रभर झोप न लागणं, जुने अपमान मनात येणं या गोष्टी ठळक होतील. मी असं का जगतोय हे प्रश्न वारंवार मनात घोळू लागतील. काही वेळेस आत्मशोध सुरू होईल, पण त्यात गोंधळ अधिक असेल. ही स्थिती तुमचं मन आध्यात्मिक आणि अंतर्मुख करून सोडेल. दोन. कौटुंबिक संघर्ष, विरुद्ध मतप्रवाह आणि तुटलेली साखळी. घरातील वातावरण अधिक संघर्षमय बनणार. आई वडिलांशी तणाव, भावंडांशी मतभेद, वारसा विषयक वाद, मालमत्ता वाटपातील भांडणं, घरातील एखाद्या व्यक्तीमुळे गैरसमज यामध्ये वाढ होईल. जुने प्रश्न पुन्हा वर येतील. तुम्ही खूप सहन केलं आहे, पण आता विस्फोटाची वेळ आली आहे. तुमचं मौन तोडलं जाईल. घर म्हणजे निवारा नव्हे, संघर्षाचे मैदान वाटू लागेल. काही घरच्यांपासून दुरावा निर्माण होईल. तीन. आर्थिक संकट, फसवणूक आणि नुकसान. पैशांच्या बाबतीत ही वेळ अत्यंत सावधगिरीची आहे. जुनी गुंतवणूक फसली, व्यवसायातील भागीदार फसवला, उधारी परत मिळाली नाही, बँकेचे किंवा इन्शुरन्सचे फसवे व्यवहार उघड झाले, हे अनुभव येऊ शकतात. आकस्मिक खर्च, कर्जवाढ, कर्जफेडीतील अडथळे यामुळे मनोबल खालावेल. या वेळेत कोणताही नवीन आर्थिक निर्णय घाईगडबडीत घेऊ नये. घरातील सदस्यांच्या नावे गुंतवणूक करताना विशेष काळजी घ्या. चार. गुप्त शत्रूंचा प्रभाव, बदनामी आणि षड्यंत्र. तुमच्या सभोवताली काही अशा व्यक्ती आहेत ज्या खोटं हसतात पण पाठीमागून खंजीर खुपसतात. तुम्ही ज्या संस्थेत काम करता, ज्या गटात राहता तिथे कुणीतरी तुमचं नाव खराब करत आहे. तुमच्याबद्दल अफवा, खोटं बोलणं, चुकीचा रिपोर्ट, जबाबदारीवर आरोप हे होऊ शकतं. मित्राच्या वेशात शत्रू असतो हे तुम्हाला शेवटच्या क्षणी समजेल. एखादी मोठी फसवणूक उघड होऊ शकते. त्या व्यक्तीचा चेहरा पाहून तुमचं अंतःकरण हादरेल. पाच. आध्यात्मिक जागृती आणि आत्मविकासाचा मार्ग. या अशा संकटांच्या काळात माणूस दोनच गोष्टी करतो, स्वतःला हरवतो किंवा शोधतो.
तुम्ही स्वतःचा शोध घेण्याचा मार्ग स्वीकाराल. ही वेळ ध्यान, मंत्र जप, रामरक्षा, महामृत्युंजय जप, तीर्थयात्रा, संन्यासवृत्ती आणि कर्मकुंडली या सगळ्याच्या दिशेने घेऊन जाईल. काहीजण गुरु भेटतात, काहीजण एखादं तत्वज्ञान स्वीकारतात, काहीजण अध्यात्मात इतके रमतात की सर्व दुःख हलकं वाटतं. तुमच्या आयुष्यातील सगळ्यात मोठं रूपांतरण या योगामुळे होईल. सहा. कर्मफळ आणि पूर्वजन्मीचे बांध. या काळात अनेक घटना घडतील ज्या पूर्वीच्या पाप पुण्याचं फळ असतील. काही वेळेस असं वाटेल, मी असं काहीच केलं नव्हतं, पण ते फळ तुम्ही या जन्मातच नाही तर मागील जन्मात कमावलेलं असू शकतं. तुमच्यावरची प्रत्येक वेदना कधी कधी न्याय वाटत नाही, पण ती तुमच्या आत्म्याचं कर्ज फिटतंय हे समजून घेतलं पाहिजे. काही प्रसंग इतके कडक असतील की तुम्ही तोडून टाकलेली माणसं परत येतील, माफी मागण्यासाठी किंवा आणखी दुखवण्यासाठी. सात. नातेसंबंधातील फाटाफूट आणि भावनिक दाह. या काळात मकर राशीतील लोकांचे प्रेमसंबंध खूप किचकट बनतील. ज्याच्यावर प्रेम केलं तोच विश्वासघात करतो. लग्न ठरलेलं असेल तर अडथळे येतील. एखादं नातं संपूर्ण संपुष्टात येईल. काहीजण दुसऱ्या व्यक्तीमध्ये फसतील. एकटेपण, भावनिक दगडधोंड, संवादाचा अभाव हे सर्व असह्य होईल. पण त्यातून एक नवीन शिकवण मिळेल, कोणही कायमचं नाही, आपणच आपल्यासाठी सर्वोत्तम आहोत. आठ. नियतीची गूढ खेळी. या काळात तुमचं आयुष्य इतकं बदलत जाईल की जुना काळ फक्त स्वप्न वाटेल. अचानक बदली, एखाद्या अपघातामुळे आयुष्याचं रूप पालटणं, गाव शहर बदलणं, कामातून हाकलून देणं, नवीन जबाबदारी मिळणं, यश किंवा अपयश हे सारे नियतीचं दार उघडतील. तुम्ही नकारात्मक गोष्टीत अडकला असाल तरी त्याच गोष्टी तुम्हाला एक नवीन पर्वाकडे घेऊन जातील. नियती काहीही उधळेल, पण शेवटी तुमच्या आत्म्यातलं तेज जागं करेल. नऊ. व्यवसाय, नोकरीतील घडामोडी आणि संघर्ष. या काळात नोकरीतील विश्वास संपतो, कामाची मजा कमी होते. वरिष्ठांच्या चुकीच्या अपेक्षा, सहकार्यांचा त्रास, बदनामी किंवा बदली हे घडू शकतं. व्यवसाय करणाऱ्यांसाठी ही वेळ अत्यंत सावधगिरीची आहे. पार्टनरशी भांडण, आर्थिक नुकसान, सरकारी अडथळे, कागदपत्रांचे प्रश्न वाढू शकतात. स्वतःचं काम करत असाल तर ग्राहकांचा रोष, गैरसमज, चुकीचा प्रोफेशनल इमेज तयार होऊ शकतो. तरीही या संकटांतून मार्ग काढणं म्हणजेच खरा यशस्वी होणं. दहा. आरोग्य संकट आणि शारीरिक कमकुवतपणा. मन अस्वस्थ असल्यामुळे शरीरही कमजोर होईल. अपचन, अनिद्रा, रक्तदाब, मधुमेह, सायनस, मानसिक खच्चीकरण, जुन्या जखमा पुन्हा उघडणं या सगळ्या गोष्टी उद्भवू शकतात. अपघात, अचानक ऑपरेशन, हॉस्पिटलमध्ये भरती होणं याचीही शक्यता. तुम्ही जितकं संयम ठेवाल तितकं हे टळेल. योग, प्राणायाम, उपवास, आयुर्वेद आणि शांत दिनचर्या या संकटावर उपाय ठरतील.
अकरा. उपाय कालसर्प योगाचा नाश करणारे मार्ग. एक. प्रत्येक सोमवारी शिव मंदिरात बेलपत्र अर्पण करा. दोन. ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र रोज एकशे आठ वेळा जपा. तीन. कालभैरव अष्टक मंगळवारी आणि शनिवारी वाचा. चार. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेला दूध, फुलं अर्पण करा. पाच. दर शनिवारी काळे तीळ, काळी उडीद, काळं वस्त्र, तेल यांचं दान करा. सहा. झाडांना पाणी द्या. पिंपळ, वाड, बेल झाड विशेष महत्त्वाचे. सात. गुरुवारी गुरूंना नमस्कार करा, ज्ञानदान किंवा पुस्तक दान करा. आठ. शक्यतो मौन, क्षमा, सहनशीलता या गोष्टींचा अभ्यास करा. नऊ. संध्याकाळी दिवा लावणे, शंखध्वनी, तुळशीपूजन सुरू ठेवा. बारा. अंतिम शब्द नियतीची परीक्षा, नव्या शक्तीची सुरुवात. कालसर्प योगाचा परिणाम जरी भीतीदायक वाटत असला तरी तो एक देवदत्त परीक्षा आहे. तुमचं आयुष्य मोडून पडेल, पण पुन्हा नवीन उभं राहील. जे लोक गेले ते गेलं पाहिजे, जे नातं तुटलं त्याचा अर्थ पूर्ण झाला. देव तुम्हाला एक नवीन संधी देतोय, स्वतःला ओळखण्याची, उन्नती साधण्याची. तुमचं दुःख, संघर्ष आणि वेदना यांचं सोनं होणार आहे. आता तुम्ही मागे न पाहता आत्मविश्वासाने पुढे जाणं गरजेचं आहे, कारण एक जुलै दोन हजार पंचवीस नंतरचा काळ हा तुमच्यासाठी यश, आत्मजागृती आणि शांततेचा नवा अध्याय घेऊन येईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.